महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये म्हणजे अनेक कुप्रसिद्ध गुन्हेगार होऊन गेले, पण कोणी अशा पद्धतीने गाडी पोलीस स्टेशनला घेऊन गेलाय आणि एकदम असा शरण आलाय, असं गेल्या 60-70 वर्षाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राने बघितलेलं नाही, असं माझं मत आहे. ह्याच्यातनं पहिल्यांदा काय दिसतंय तर पोलिसांची अकार्यक्षमता. मी येतोय, थांबा, आणि तो आला, स्टाईलमध्ये आला, गाडीतनं उतरला आणि त्याच्यातनं एक निर्देशित होतं की तुम्ही काय पकडणार मला, मीच येतोय तुमच्याकडे. हा चुकीचा ट्रेंड आहे. हे पोलीस ह्याच्यापुढे दबावाखाली असतील आणि सर्वसामान्यांना सुद्धा याचा धक्का बसेल. त्याला शरण गेला यार, म्हणजे पोलीस एवढा, आणि त्याच्यातले 2 जण जे त्यांच्याबरोबर होते त्यांनी सांगितलं 2 दिवस तर पुण्यातच होते. म्हणजे मी जे ट्विट केलं, जे मला माहिती मिळाली, त्याच्यातली 1% चुकीची नव्हती. मला हे सगळं सांगितलेलं त्यांनी की ते पुण्यात आहेत, आम्ही पुण्यातच स्वाधीन शरण येणार आहे. मी त्याला फक्त थोडं फिरवलं, पण हे सगळं धक्कादायक आहे. हे सगळं धक्कादायक आहे की ज्याला पकडण्यासाठी पोलिसांनी प्रतिष्ठापणाला लावायला पाहिजे होती. Nobody is bigger than the law, कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे, म्हणजे मी त्याचं सायटेशन आणलंय, पण आत्ता माझ्याकडे नाही आहे. जेव्हा एखाद्या अधिकाऱ्यासमोर एखादा तक्रारदार हा कॉग्निजेबल ऑफेन्स घेऊन जातो, तेव्हा तो सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला तक्रार घ्यावी लागते. पोलीस स्वतःच्या मनाने तक्रार नाही घेऊ शकत. तिथे तक्रारदार कोण आहे मला माहीत नाही, पण अख्ख्या देशमुख कुटुंबियांनी आज याचिका देखील केली आहे आणि त्यांचं पहिल्या दिवसापासून म्हणणं होतं की walmik_karad या खुनात आहे. मग त्याचं नाव का नाही FIR मध्ये? FIR police नाही लिहू शकत. First information report is given by the nearest relative किंवा बरोबर कोण असेल ते करतात ना. तर माझ्या अंदाजाने त्यांचा भाऊ जो धनंजय आहे किंवा काय त्यांनी केलेली आहे आणि ते धनंजय तर कोर्टात पण गेलाय. एकंदरीतच हे सगळं संशयास्पद आणि धक्कादायक आहे. आणि स्वतः walmik_karad सांगतो की मी काय खुनातला आरोपी नाही आहे, माझ्यावरती एक खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झालाय आणि मला अटकपूर्व जामीन मिळाला असता. हे कुठली भाषा आहे एखाद्या गुन्हेगारची?
ह्याच्यातनं पूर्ण पोलिसांविषयी एक संशय मनात तयार झाला होता महाराष्ट्राच्या, की हे काय करतायत, कशी चौकशी पुढे जाईल. चला आता पोलिसांच्या आणि जनतेच्या ह्याच्यामुळे तो शरण आला, धनंजय मुंडेंचं काय? पोलिसांनी पोलिसांचं काम केलं, त्यांनी ताब्यात घेतला, चौकशी सुरू केली आहे. आता सरकारने सरकारचं काम करावं, त्यांनी आणावं तो जो टेप, त्यांनी जे बाईट दिलेला आहे की तेव्हा तो माझा खास माणूस आहे. खास माणसाची चौकशी, एका मंत्र्याच्या खास माणसाची चौकशी मंत्रिमंडळात तो मंत्री असताना होऊ शकते का? हा साधा प्रश्न आहे. आणि त्यामुळे हे सगळं इतकं अस्वस्थ करणार आहे की इतकी निर्घृण हत्या होते आणि तरी मूळ गुन्हेगार, मूळ ज्याच्यावर आरोप आहे. आणि मी साधी गोष्ट सकाळपासून आणि पूर्वीपासून सांगतोय की तुम्ही ह्या चौकशीमध्ये बापू आंधळे मर्डर प्रकरण आहे त्याची चौकशी पोलिसांनी आता CIDनी करावी. तुम्हाला पाहिजेत ना, माहिती पाहिजे ना तुम्हाला, मग CIDनी बापू आंधळे प्रकरण ताब्यात घ्यावं आणि बापू आंधळे प्रकरणात गोळी मारणारा कोण होता आणि त्याला गोळी मारायला सांगितली कोणी आणि ही नावं द्यायला कोणी सांगितली बबन गीतेचं, हे त्या विचारावं. म्हणजे तुम्हाला लिंकच लागेल काय आहे. तिथे जो इन्स्पेक्टर होता महाजन, तो आता केजला इन्स्पेक्टर आहे. त्या महाजन यांनी जेव्हा नावं लिहिली बापू आंधळे खून प्रकरणात, तेव्हा walmik_karad त्यांचा दररोज उठणारा बसणाऱ्यातला चहाचा माणूस, त्यांचं नाव त्यांनी तिथे वाल्मिक अण्णा लिहून ठेवलं, कराड नाही. फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्टमध्ये नावं देण्याची प्रयत्न करत होते कुटुंबीय, नावं घेतली घेतली नाहीत. बापू आंधळे सांगतोय मी. त्याचा प्लॅन असा होता की कुठल्याही परिस्थितीत बबन गीते विधानसभेला परळी मतदारसंघात दिसता कामा नये. आज सुद्धा फरार आहे तो. त्याला काही एवढं प्रोटेक्शन नाही की तो पण CID मध्ये असा गाडी चालवत येईल, उतरेल आणि स्वाधीन होईल स्वतः, एवढं तर त्याची ताकद नाही आता. पण म्हणजे हे एकंदरीतच प्रकरण हे किती राजकीय प्रभावाखाली आहे हे बघितल्यानंतर ह्याच्यातनं महाराष्ट्राच्या मनात शंका तर येईलच, पण एक धडकी बसेल की राज्यव्यवस्था कुठे चालली आहे.
walmik_karad करिता हा प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला का एकंदरीत मागच्या एक महिन्यांपासून सरेंडर होणं हा पर्यंत?
हा प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला. मला अंदाने 4-5 लोक कामाला करायला लागले असतील त्याला कन्व्हिन्स करायला, त्याची समजूत घालायला की बाबा हजर हो रे, हजर हो रे राजा. मग राजा हजर झाला आणि राजा येताना पोलीस स्टेशनला गाडी घेऊन आला. अरे कमीत कमी पोलिसांना एवढं तर पाहिजे होतं त्याची गाडी बाहेर अडवायची, त्याला चालत घेऊन यायचं किंवा रिक्षात बसवून घेऊन यायचं. तो डायरेक्ट पोलिसांच्या दारात उतरतो गाडीत ना. त्याच्याबरोबर जी माणसं आहेत त्यांची तरी चौकशी करा की तुम्ही होते कुठे एवढे दिवस. आणि त्याच्यामुळे हे सगळा हा संशयाचा सापळा आहे. त्यामुळे मला फार अपेक्षा नाही आहेत की असं आहे की समोरासमोर खून झालेला आहे, लोक उचलून घेऊन गेले हे त्याच्या आत्याभावाने बघितलेलं आहे, त्यामुळे तिथपर्यंत ठीक आहे. पण हे प्लॅनिंग कसं झालं? ही 2 कोटीची खंडणी कुठे मागितली गेली, ही का मागितली गेली, त्या दिवशी काय झालं, अशोक सोनवणेला कोणी मारलं कानाखाली पहिल्यांदा, अशोक सोनवणेची जात काय होती, अशोक सोनवणेची केस का नाही रजिस्टर झाली, हे सगळं आलं ना लाईनीत. ती रजिस्टर होऊ नये म्हणून कोणी फोन केला, महाजनला कोणाकोणाचे फोन गेले केस घेऊ नका म्हणून. मी का सारखतोय महाजन, तर तोच महाजन बापू आंधळेच्या खुनामध्ये, तोच पाटील ज्याला सस्पेंड केलाय तो पण त्या बापू आंधळेच्या खून प्रकरणात आहे.
सुरेश धस यांनी मागणी केलेली आहे की देवेंद्र फडणवीस यांनीच बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं, तेव्हाच त्या भागात सुव्यवस्थित ते सगळं राजकारण.
नाही, असं आहे की ते तर त्यांच्या पक्षाचा आणि सरकारचा प्रश्न आहे. मला वाटलं मुख्यमंत्री हे अख्ख्या महाराष्ट्राचे पालक आहेत, मायबाप सरकार आहे ते, तेव्हा एका जिल्ह्यापुरतं त्यांनी पालकत्व घ्यावं याच्या हे फार काही त्यांच्या दृष्टीने ही आनंदाची गोष्टी नाही आणि माझ्यासारख्या एका पॉलिटिकल कार्यकर्त्याच्याही दृष्टीने तो त्यांचा अपमान आहे. सगळे पालकमंत्री त्यांच्या हाताखाली असतात. त्याच्यामुळे मला वाटतं की ही अगदीच मुख्यमंत्री पदातला न शोभणारी मागणी आहे.
धनंजय मुंडेंना बिनखात्याचं मंत्री करावं, धनंजय मुंडेंना बिनखात्याचं मंत्री करावं अशी मागणी प्रकाश साळुंखे यांनी केली.
नाही नाही, असं आहे की त्यांना मंत्रीच का करावं, एवढे का घाबरतात प्रकाश साळुंके, त्यांना मंत्री का ठेवावं? अहो तो कॅबिनेटमध्ये असणार ना ते. उद्या मंत्र्यांनी बंगल्यावर बोलवलं कलेक्टरला तर कलेक्टरला जावं लागतं प्रोटोकॉलप्रमाणे. उद्या जर ह्या खून प्रकरणात मला एक प्रकरण आठवतं, मी सांगू शकत नाही ते प्रकरण, पण एक चौकशी महाराष्ट्रात अशी होती की संबंधित ऑफिसरनी होम मिनिस्टरला ब्रीफिंग करणं सांगितलं, मी नाही करणार तुम्हाला ब्रीफिंग.
हे मी का सांगतो, तर हे इतकं सेन्सिटिव्ह प्रकरण असताना तुम्ही त्या जिल्ह्यातल्या एका जबरदस्त ताकदीच्या पॉलिटिशियनला जर मंत्री ठेवणार असाल तर चौकशी जाणारच नाही पुढे.
उज्ज्वल निकम यांना विशेष सरकारी
हे बघा, तुम्ही कोणालाही सरकारी वकील नेमा, पण त्याच्यासाठी तुम्हाला देशमुख कुटुंबियांची मान्यता घ्यावी लागेल. का खून त्यांच्या घरात झालाय, त्यांचा माणूस गेलाय, तेव्हा सरकारी वकील किंवा जो काय वकील आहे शेवटी तेच ठरवणार देशमुख कुटुंबीय कसं लढायचं आहे. आपण बाहेर जर त्यांना समर्थन देऊ शकतो, पण त्यांना जाऊन आपण काही सांगू शकत नाही.
सर, अंजली दमानिया यांनी आरोप केला होता की इतर जे काही फरार आरोपी आहेत त्यांचा खून करण्यात आलेला आहे आणि हे सगळं walmik_karad यांचं शरणागती
एक तर पहिली गोष्ट, त्यांचं नाव वाल्मिकी नाही हो,
वाल्मिक
त्याचं नाव वाल्मिकी आहे. कशा वाल्मिकी वाल्मिकी करून एका चांगल्या संताचं नाव घेता?
walmik_karad यांची शरणागती ही एक भाग होता की त्यांना कोणीतरी त्यांच्या आकाने सांगितल्यानंतर त्यांनी शरणागती पत्करली.
मी सांगितलं ना, तुम्ही ऐकलं नाही? अरे राजा शरण हो रे, राजा राजा ये रे, असं ते गयावया करून आला असेल तो, कारण का तो पण निर्ढावलेला आहे.
सध्या बियाणे प्रकरणाची सध्या खूप प्रचंड प्रमाणात चर्चा सुरू आहे. नेमकं ते प्रकरण काय होतं माहितीये का? आणि या प्रकरणात परत ते सगळे बियाणे.
कसली कसली माझा CIDला माझं हे विनंती आहे की अख्खीकडे सगळीकडे बहुचर्चित असलेले बियाणे प्रकरण पण तपासा ना. आता सगळ्यांना माहिती आहे काय झालं बियाणे प्रकरणात, कोणी धमकावलं, काय झालं, सगळ्यांना सगळं माहिती आहे. महाराष्ट्रातले अनेक म्हणजे तुमच्यासारखे पत्रकार आहेत ज्यांनी आपली वाचाशक्ती मर्यादित ठेवल्यामुळे हे असे निर्ढावलेले गुन्हेगार तयार झालेले आहेत. तुम्हालाही माहिती आहे बियाणीचं काय झालंय. माझी अपेक्षा आहे की तुम्ही जे सगळे फ्लॅश करत असता ते एखादा फ्लॅश असा येऊ द्या की फ्लॅश व्हिडिओ फिरतायत, सगळं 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 माहिती आहे सगळ्यांना. सिव्हिल हॉस्पिटलला कोणाचा फोन गेला, भगीरथ बियाणींना शेवटचा फोन कोणाचा गेला, सगळं सगळ्यांना माहिती आहे. ते माझ्याच तोंडात कशाला ऐकता? भगीरथ बियाणी काय मला माहित नव्हता.
सर, हे जे प्रकरण आहे तुम्ही पहिल्या दिवसापासून लावून धरलंय, पोटतिडकीने बोलताय, बट walmik_karad हा जो फिनॉमिना आहे हा एका दिवसाचा नाहीये, गेल्या किती वर्षांचा आहे.
अहो मी तर मागणीच
हा फक्त सर here फक्त 1.5 वर्षापूर्वी ज्या वेळेला हे दोन गट झाले त्यानंतरच हे असं म्हणजे हे करताय, लावून धरता, चांगलीच गोष्ट आहे, कारण का तुम्ही you are doing it right, but आत्ताच कसं?
कसं आहे, नाही, ह्याच्या पुढे ह्याच्या आधीसुद्धा बबन गीतेच्या ते जे बापू आंधळे मर्डर आहे ते मी आणि जयंत पाटलांनी लावून धरलं होतं, पण तेव्हा जो SP होता तो ऐकायलाच तयार नव्हता. आणि सत्तेमध्ये नसलं की काय असते आम्ही बघितलं आहे.
सर, पण 4 वर्ष तर सत्तेत होता. जर आपण बघितलं 2019 ते 22 तरी होतं नाही सगळे.
कोण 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 होतं? कोण?
You are in the cabinet at that.
I was in the cabinet. I don't deny that I was not in the cabinet. तेव्हा काय कुठे क्राईम घडला नव्हता ना. आणि म्हणून मी काय मागणी केली आहे की मागच्या 5 वर्षामध्ये जेवढे खून झालेत तेवढ्या सगळ्या खुनांची चौकशी करा. त्या घरच्यांना बोलवा आणि त्या घरच्यांना विचारा की तुमचा काय संशय होता. अनेक जण सांगतील आमचा संशय काय आहे. माझ्याकडे एका म्हाताऱ्या बापाचं पत्र आहे की माझ्या पोराला बुडवून मारलाय. आम्ही ज्युडिशियल इन्क्वायरी का मागतोय? ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये तुम्ही जाऊन जस्टिसला भेटू शकता, सांगू शकता की माझी अशी अशी तक्रार आहे आणि he will judiciously check into it. It is about getting a hardcore criminal into the clutches. It is not about की तुम्ही का नाही केलं आणि मी का करतोय, अशातला काही भाग नाही. काय मी का किती वाजता केलं is not important, मी करतोय is important. आणि हे तुमच्याकडे अपेक्षा असताना तुम्ही काहीच करत नाही, त्याचं काय करायचं त्याचं पण एकदा उत्तर द्या.
We are talking about the media, we are आम्ही सगळेच लावून धरतो.
I know, I know. हा, चला बोला, पुढे बोला.
मोक्का लावला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं होतं.
मुख्यमंत्र्यांनी मोक्का लागला जाईल असं सांगितलं होतं. मुख्यमंत्र्यांनी ज्युडिशियल इन्क्वायरीविषयी सांगितलेलं. आज ते ज्या पद्धतीने बोललेत, अपेक्षा आहे की ते त्याच कडक पद्धतीने आता ॲक्शन घेतील. And looking at the body language of the chief minister in the past few days, I think he is a changed chief minister. So I expect more out of him. मला त्यांच्यातलं खूप काही अपेक्षा आहेत.
चेंजच्या मागे काय? चेंजच्या मागे काय म्हणायचं काय?
समजलं बरोबर ते काय बोलायला.
चेंजच्या मागे
चेंज म्हणजे तुम्ही त्यांचं भाषणाची स्टाईल 2014मध्ये बघितली होती, ते असे पुढे झुकून बोलायचे. यावेळेस भाषणाची स्टाईल बघितली तुम्ही, ते एकदाही पुढे आले नाहीत. शांतपणाने असे एका पोझिशनमध्ये उभे राहून भाषण करत होते. ही चेंज बॉडी लँग्वेज, ही त्यांची बदललेली, आणि त्याच्यातनं ते कुठल्याही गुन्हेगाराला माफ करतील असं मला वाटत नाही.
म्हणजे
हा मी हाऊसमध्ये बोललो की हा सकारात्मक बदल आहे. हे बघा, जे चांगलं आहे ते चांगलं आहे, ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे.
या प्रकरणात न्याय होईल म्हणजे?
नाही, आता न्याय होईल की नाही हे मी न्यायाधीश नाही आहे, पण आम्हाला अपेक्षा आहे की ते न्याय करतील, कारण आत्ता सुद्धा ते जाताना बोलून गेले, एकालाही सोडणार नाही. फक्त मला माझी मागणी त्याच्या आता पुढे आहे की स्वर्गीय संतोषांना देशमुख ह्याबरोबरच स्वर्गीय परभणी आमचे सोमनाथ सूर्यवंशी ह्यांना देखील न्याय मिळेल अशी आता या सरकारकडनं अपेक्षा करूया की इथेही कुठे भेदभाव होता कामा नये.
पण त्यांचा आता तर
That is a institutional murder. This is a murder, criminal murder, but that is a institutional murder.
Awhad साहेब, तुम्ही
म्हणजे मोर्चा निघाल्यावरच न्याय मिळणार असेल तर मग गोष्ट वेगळी.
धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतील असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, आमची मागणी आहे ना की पोलिसांनी समजा पोलिसांचं काम केलं, कराड ताब्यात आला, पण आका अजून बाहेरच आहेत. आणि जसं मी सांगितलं की महाराष्ट्राचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा आरोप होत आहेत आणि संबंधित गुन्हा पुढे सरकतोय तेव्हा संबंधित मंत्र्यावर ज्याच्यावर आरोप झालाय तो खुर्चीतनं बाजूला उठून बसतो. इतिहास तपासा आणि खास करून कधी रेफर करता आली तर लेंटिन, जस्टिस लेंटिनची केस तपासा. ती ग्लुकोजमध्ये त्या सलाईनमधनं जे ग्लुकोज द्यायचा त्याचा भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे, जुनं आहे पण ते तपासून बघा.
धनंजय मुंडे ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष काहीच बोलत नाहीत या प्रकरणात.
आणि अदृश्य पण आहे, अदृश्य पण आहे.
त्यांनी बोलायला पाहिजे अशी सगळ्या महाराष्ट्राची इच्छा आहे, पण नाही बोलत, त्याला काय.
बोलायला पाहिजे.
युपी बिहारमध्ये ज्या पद्धतीने एखादा आरोपी सरेंडर करतो त्या पद्धतीने आज walmik_karad हे 22 दिवसानंतर स्वतः एक मीडिया बाईट देऊन तो पोलिसांच्या
असं आहे की अख्ख्या बीडला माहिती होतं, पुण्यातल्या त्यांच्या समर्थकांना माहिती होतं की राजे येणार आहेत आज. त्याप्रमाणे राजे आले. राजे येताना माणसं घेऊन आले. म्हणजे हे तर किती गंभीर आहे की राजे येताना माणसं घेऊन आले, फौजच घेऊन आले.
गृह खात्याचं अपयश किंवा
पोलिसांना चॅलेंज आहे की तुम्ही काही नाही करू शकत, मी येतोय तुमच्याकडे. आणि this will turn into political turmoil. उद्ध्वस्त करून टाकेल राज्यव्यवस्था हे असं जर व्हायला लागलं तर. पोलिसांचा दबाव, पोलिसांची भीती हे गुन्हेगारांच्या मनात असलीच पाहिजे. हे ॲरिस्टॉटल प्लुटोपासनं सगळ्यांनी लिहून ठेवलंय की एका पोशाखाची भीती समाजामधल्या सर्वसामान्यांना वाटलीच पाहिजे. जर तीच भीती उरली नाही तर मग कोणाला घाबरणार आहेत?
म्हणजे ते तर असं ग्लोरिफिकेशन ऑफ क्रिमिनल आहे. म्हणजे हे तर गुन्हेगाराचं उदात्तीकरण आहे की तू हजर होतेस का, ये ये आम्ही आहेत स्वागताला. अजून फोटो नाही बाहेर आले नशीब चहा पितानाचे, की आल्या आल्या मस्त गरम गरम चहा वगैरे पाजला, असं भजी भजी खाल्ली आणि मग साहेब गेले. हे जो माणूस इतकी हिंमत ठेवतो की मला तर अटकपूर्व जामीन मिळणारच होता. अरे मिळणार होता?
जर राख असेल, वाळू असेल, अशा अनेक तस्कऱ्या ज्या आहेत त्या परळीमध्ये होत होत्या. त्या सगळ्या संदर्भातची भाषणं बीडच्या संपूर्ण मोर्चामध्ये सुद्धा झालेली होती. पीक विम्याचा घोटाळा.
अख्ख्या बीडला माहिती आहे की राख कोण उचलतं, अख्ख्या बीडला माहिती आहे की रेती कोण उचलतं, अख्ख्या बीडला माहिती आहे की DPTC मधनं पैसे कसे जातात. आणि फिनान्स मिनिस्टर अजित पवार साहेबांनी जिल्ह्या जिल्ह्याला करोडो रुपयाचा निधी दिला, 1.5-2, 2-2 हजार कोटी रुपयाचा. तो जातो DPTCच्या मार्गातनं, कलेक्टरच्या माध्यमातनं. तर त्याचा रूट काय आहे आणि त्याच्यावर किती टक्केवारी आहे, हे सगळं धक्कादायकच आहे ना. कारण का उघडपणाने बोललं जातं की DPTCचं कॉन्ट्रॅक्टच कराडांकडे होतं, कोणाला द्यायचा कोणाला द्यायचा नाही, किती घ्यायचे काय घ्यायचे. मग पालकमंत्री काय करत होते?
आव्हाड साहेब, आपण सगळ्या ओव्हरऑल होम मिनिस्ट्रीवर पूर्ण प्रश्नचिन्ह उपस्थित जात आहे, पण तुमच्याच मित्र पक्ष असणाऱ्या उबाठाचे मिलिंद नार्वेकर हे सीएम आणि रश्मी शुक्ला, विशेष रश्मी शुक्लांचं अभिनंदन, आभार मानतायत.
नाही, असं की CM, मी अजूनही सांगतो की कोएलिशन गव्हर्नमेंटमध्ये एखाद्याला काढणं, एखाद्याला पदावरनं काढणं हे CMचं काम नाही आहे. जसं मंत्री बनवताना he had to consult की बाबा एकनाथ शिंदे साहेब तुमचे कोण बनवायचे, अजित पवार तुमचे कोण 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 बनवायचे, मग अजितदादांनी नावं दिली, मग एकनाथ शिंदेनी नावं दिली. म्हणजे डिपार्टमेंट देताना त्यांनी वरती बसून ठरवले असतील. There are limitations. कोएलिशनमध्ये तुम्हाला लिमिटेशननुसार काम करावं लागतं. तसं इथले आजच्या मंत्र्याला तुम्हाला सांगताच येणार नाही की तू राजीनामा दे. It is for Ajit Pawar to take a call. Ajit पवारांनी अंतिम निर्णय घेतला पाहिजे. बाबा समाजामध्ये जर इतकी घृणा, इतका द्वेष, इतकी कटुता पसरत असेल तर कुठे थांबायचं? कदाचित CMनी त्यांना सांगितलंही असेल. आता हे सगळं आतमधल्या गोष्टी काय आपल्याला माहीत नाही, पण जे आपलं मत आहे,
नार्वेकरांचा विषय आहे.
नार्वेकर हा इंडिव्हिज्युअल माणूस आहे, त्यामुळे त्याची काय भूमिका असू शकते ह्याच्याबद्दल तुम्ही मला का विचारता? तो मोठ्या मनाचा माणूस आहे, त्यामुळे मोठ्या मनाची माणसं अशी मोठी असतात.
ते लिबरल असतात एकदम, त्यामुळे ते व्यक्त होतात. आम्ही तेवढे मोठे नाही, त्यामुळे आम्ही आपल्या मर्यादा सांभाळून बोलतोय.
बीडमध्ये ज्या प्रकारे बंदुकीचे लायसन्स देण्यात आलेले आहेत, त्यावरून पण आता जे रेफरन्स करणारे आहेत पोलीस विभागाकडे, कलेक्टरकडे.
नाही, यांनी मागणी केली ना दिवशी सुरेश धसांनी की ज्या ज्या कलेक्टरनी फायनल सही केली आहे, कारण का बीड बिकरे ह्या जिल्ह्यांमध्ये लायसन्स देण्याचा अधिकार कलेक्टरला आहे, एसपीला नाही आहे. एसपीला लायसन्स देण्याचा अधिकारच नसतो. जिथे कमिशनरेट आहे तिथे कमिशनरला अधिकार असतो आणि जिथे कमिशनरेट नाही, एसपी आहे, तिथे बंदूक देण्याचा लायसन्स म्हणजे आर्म्स लायसन्स देण्याचा अधिकार हा कलेक्टरला असतो. हे कलेक्टरनी हे तपासायला पाहिजे की कुठल्या पोलिसांनी रेकमेंड केलं फायनल आणि मग कलेक्टरनी साईन केलं.
ज्या फंडला बंदूक चालवणाऱ्या त्याच्या मुलाला, म्हणजे त्याच्यावर कारवाई झाली, त्या फंडने परळीमध्ये ते बूथ कॅप्चरिंग पण केला असं तुमच्या पक्षाचा आरोप होता. तुमच्या उमेदवारासोबत सुरक्षा रक्षकाला.
अहो, साधारण अर्धे बूथ, मतदानातले अर्धे बूथ हे कॅप्चर झाले. म्हणजे हा सगळा प्रकारच धक्कादायक आहे. ईव्हीएम मशीन ना, ईव्हीएम मशीनमध्ये बूथ कॅप्चर होतंय, मला तर धक्कादायक वाटतंय. तिथे सरकारी यंत्रणा असते ना, आणि लोकांकडे ह्याचे पुरावे आहेत सगळे बूथ कॅप्चरिंगचे. कोणाला मारलं, कोणाला धमकी दिली, बूथमध्ये जायचं नाही, त्या उमेदवाराला कसं घाबरवलं, हे सगळे पुरावे आहेत. इलेक्शन कमिशननी तपासावेत पुरावे. एवढा गंभीर आरोप होतोय की 50% of the booth were captured. ही का निवडणूक झाली फेअर, नॉर्मल? ह्याच्यात फेअर.